भवानी पेठ सायखेडा येथे हनुमान मंदिरात शेकडो वर्षाची काकडा परंपरा. हनुमान मंदिर सायखेडा येथे शेकडो वर्षापासून पहाटे 5 वाजेपासून काकड्याची परंपरा होळीच्या दुसऱ्या दिवसापासून ते हनुमान जन्मोत्सवापर्यंत सुरू राहते. याची सुरुवात दामोदर शिंदे, अण्णा आघाव, पंढरीनाथ खैरनार, काशीनाथ शिंदे, किसनदास बैरागी, जगन्नाथ खर्डे, भिसेबाबा, काशीनाथ काबरा, वसंतराव पुराणिक, गुलाबशेठ भुतडा, रामेश्वर काबरा, कचरू बाबडे, बाबूराव राजगुरू, इब्राहिम शेठ शेख, कृष्णा कार्लेकर, विठ्ठल तात्या जोंधळे, मुरलीधर शेठ वालझाडे, विठ्ठल गायकवाड, विठ्ठल नागरे, श्रीराम माडकर, अशोकराव डोगमाने, राजाभाऊ चव्हाण, शंकर उगले यांनी परंपरा चालू केली. त्यानंतर सुधाकर आगाव, ज्ञानेश्वर बोढाई, अंबादास बिरे, बाळासाहेब कोपटे, रामदास ढोकळे, समाधानी कुटे, श्रीराम नवले, कृष्णा गायकवाड, महेंद्र सारडा, राजेंद्र आगिवाल, राजेंद्र देशमानकर, तिवारी महाराज, सोमनाथ नवले, सोमनाथ बोढाई, महेश नवले, महेंद्र मालपाणी, अर्जुन कापडी, अंकुश सूर्यवंशी, सुमंत खैरनार, विकास महेंद्रे, कोपटेताई, आष्टेकरताई यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.